अरे चुप चुप चुप, रडू नको. हा सदाशिव अजून कसा नाही आला? कुठून या लेकराची भानगड आणून ठेवले कुठं कुणास ठाऊक. विचारलं तर सांगत सुद्धा नाही, उलट सुलट बोलतो. त्याला गप्प कशी करू? नाही रे नाही रे. ए आलास? खूप लवकर आला. ही वेळ आहे का घरी यायची?
तू का माझ्या लग्नाची बायकोस का? मला प्रश्नावर प्रश्न विचारतेस?
अरे मी तर कधीपासून तयार आहे तुझ्यासोबत लग्न करायला. बोल, कधी करूया लग्न?
अरे हे, माझा जीव एवढा का स्वस्त आहे मी तुझ्याशी लग्न करू? आणि तू इथं काय करतेस?
काय करते म्हणजे? तुझीच वाट बघते ना.
नाही, मी सांगितलं तुला माझी वाट बघायला. अरे तुला कितीदा सांगितलं माझ्या घरी येऊ नकोस, हे लोक संशय घेतात माझ्यावर.
त्या लोकांचं जाऊ दे रे, आधी मला सांग हे बाळ कोणाचं आहे? ए सदाशिव, तुझं कुठं बाहेर लफडं बिफडं नाही ना?
काय म्हणलीस? म्हणजे बाहेर लपडे करायला मी तुला लपडेबाज माणूस वाटतो? मला एक सांग, एवढे दिवस तू माझ्या घरी येते, एकटी राहतेस एकटी, पण कधी मी तुझ्या अंगाला तरी सदा स्पर्श तरी केलाय?
म्हणून तो एवढा जीव जळतोय माझा तुझ्या, आणि तू आहे तर माझ्याकडे लक्षच देत नाही.
नाही, मी सांगतो माझ्यावर जीव लाव म्हणून. शानपणा शिकवायला मला.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, नाही पडत तुझ्या भानगडीत, अडलंय माझं खेटर. पण तुला शेवट सांगते, मी का तुझी नोकरानी नाहीये हे तुझ्या लेकराला सांभाळायला.
अरे माझा लेकरू नाहीये ते,
तुझं नाही तुझं नाही मग तुझ्याकडे कसा? आणि काय रे हे टिका ते फावडा हे सगळं कशासाठी?
ते संडासचं खड्डा खोदत आहे म्हणून आलो.
ठीक आहे, आणि तुला शेवट सांगते, मी काय तुझ्या पोराची आई नाही. हा
अरे तू आहे नाही तर मी काय बाप आहे का? आणि थोडा वेळ जर सांभाळलीस तर माझे उपकारच करशील फार मग.
आहाहाहा, यालाच म्हणतात आ बैल मुझे मार. किती उलटा काळजाचा माणूस आहेस रे.
हा, आता कळलं तुला आपण किती नालायक माणूस आहे ते. हे बघ, मी ना पक्का बेवडा माणूस आहे, माझ्या भानगडीत पडू नकोस तू, सांगून ठेवतो.
नाही पडत तुझ्या भानगडीमध्ये. चल पकडायला. अरे दार म्हणते ना, चल दार दार.
अरे अरे बरं झालं गेली तर.
अरे हा
आता या पोट्याची विल्हेवाट लावाल तरी बरं होईल. आजूबाजूला कुणी नाही, तसंच करतो. कोणी बघण्या अगोदर ना याचा बंदोबस्तच करतो. खड्डा खोदतो पण त्याच्या लेकाले खड्ड्यात दाबून, म्हणजे एकदाचा मेला तर माझ्या मागची भानगड चालली जाईल. तसंच करतो, खड्डा खोदून देतो लेकाले खड्ड्यात दाबून. थांब रे बाप, थांब थांब. अबे चुप राहा, नाही तर मारीन.
बापू वांग्या, आता तुझा खेळ खल्लास. मरणार आहेस तू, मरणार. आणि का नाही मरणार बे? तुझ्यामुळे पोलीस लोक माझा जीव खातात, तुझ्यामुळे माझ्या मागे भानगड लागली आहे. तुला तर मरावंच लागेल. आणि कोण बी तू माझा ना रक्ताचा ना नात्याचा ना गोत्याचा. अबे तू जर माझ्या जवळ आला तर माझ्या मागे प्याच लागेल. तुला तर मरावंच लागेल. पण मला रडतो का? त्याला भूक तर नाही लागली, याला भूकच लागली असेल. पण आता दूध कुठून आणू? दूध कशाला? लेखाली दारूच पाजतो. हो, नाहीतरी तसं हा मरणारच आहे ना, दारूच पाजतो लेखाली. थांब थांब थांब, पे, पे, दारू. ये ना बे, पे, पे ना बे, पे ना बे. बरोबर आहे, लेखाला भूकच लागली होती. आता कसं चुपचाप झाला? मी मारून टाकतो थोडीशी, म्हणजे मली डेअरिंग आली पाहायची.
पाणी भरत ते.
अबे अबे हसतोस तू? अबे हसू नको, चुप. अबे मरणाच्या दारात उभा आहेस तू आणि हसतोस. अबे हसू नको, हसून माझ्यासारख्या दगडाला ममतेचा बाजार पडू नको. अबे मरणार आहेस तू, मरणार. आणि का नाही मरणार बे? अबे तुझ्यामुळे पोलीस लोक माझा जीव खातात आणि तू जर माझ्यासोबत राहिलास ना तर तुला दुधाऐवजी दारू प्यावी लागेल. आणि या समाजात या समाजात माझ्यासारखा बेवडा सदाशिव पैदा होईल. आणि आता नाही, मला या समाजात माझ्यासारखा बेवडा सदाशिव पैदा होऊ द्यायचा नाहीये. तुला मरावंच लागेल, तुला मरावंच लागेल. असंच करतो, खड्डा खोदलाच आहे, देतो लेखाला खड्ड्यात टाकून. म्हणजे एकदाचा मेला ना तर माझ्या मागची भानगड मोकळी. चल चल चल, तुला दाबतो खड्ड्यात.
सदाशिव, सदाशिव तू एवढा पापी आहेस. सदाशिव तू एवढा पापी आहेस की या या लेकराची तुझ्या मागे भानगड लागू नये म्हणून याला तू मारायला निघालास. खरंच सदाशिव, तू एवढा पापी आहेस की तुझ्या मागे या लेकराची व्याध लागू नये म्हणून तू या निष्पाप जीवाला मारायला निघालास. नाही सदाशिव, नाही सदाशिव, तू पापी नाहीये. नाहीयेस तू पापी, बेवडा आहेस, दारुडी आहेस, पण पापी नाहीयेस सदाशिव, पापी नाहीयेस. नाही मी नाही मारणार तुला. हा, मी जगवेन तुला, मी मी करेन तुझं सांभाळ बाळा. बाळा, मी ना तुझ्यासाठी खूप काबड कष्ट करेन, रात्रीचा दिवस करेन, रक्ताचं पाणी करेन, खूप मेहनत करेन, पण तुला खूप शिकवेन बाळा. शिकवून मोठा माणूस बनवेन तुला मी, साहेब बनवेन, साहेब. बाळा, तुम्हाला जगण्याची नवीन दिशा दिलीस, नवीन संकेत दिलास. संकेत संकेत बाळा, आजपासून तुझं नाव देखील संकेत वाढ. होय बाळा, तू माझं संकेत वाढ. तू तू टाकलेलं पोर नाहीयेस, तू टाकलेलं पोर नाहीस, तर तू माझं पोर आहेस, या सदाशिवचं पोर आहेस तू. आज आज हा सदाशिव तुझी शपथ घेऊन सांगतो. होय बाळा, आज मी तुझी शपथ घेऊन सांगतोय, आजपासून या सदाशिवने ही, ही दारू सोडली बाळा. आजपासून या सदाशिवने ही दारू सोडली. मी मी करेन तुझं सांभाळ, मी बनेन तुझा आधार, मी घडवेन तुझं भविष्य, मी बनवेन तुझं आयुष्य. कारण तू टाकलेलं पोर नाहीये, तू माझं पोर आहे, तू या सदाशिवचं पोर आहेस बाळा.